नमस्कार मित्रांनो, विनय कोठावदे व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 7 आणि आज आहे 22 एप्रिल, तो म्हणजे वसुंधरा दिन. त्याला इंग्लिशमध्ये अर्थ डे पण म्हटलं जातं. आणि या दिवसाच्या निमित्त आपल्याला भेटलेले आहेत पाहुणे आपले रफिक काका वोरा, ज्यांना आम्ही प्रेमाने काका म्हणतो, आणि आमचे परममित्र पांगारकर सर. सो रफिक काकांची मी एक परिचय करून देतो. ते आहेत सायंटिस्ट ॲक्च्युली. त्यांनी केलेलं आहे फूड टेक्नॉलॉजीमध्ये MSc आणि त्यांचा प्रचंड असा गाढा अभ्यास आहे अर्थ, त्याच्यात नंतर वनस्पती, नंतर औषधं या क्षेत्रामध्ये. आणि यांचं ही तरुण व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे आजच्या कार्यक्रमाला. आणि त्यांचं वय आहे आजचं रनिंग ओनली 75.
75.
सो आपण त्यांच्याशी आता मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत आजच्या वसुंधरा दिनानिमित्त. काका, तुमचं विनय कोठावदे व्लॉग्स या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि मी पहिल्यांदा रिक्वेस्ट करतो, तुम्ही चहाचा आस्वाद घ्यावा आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. घ्या काका. तुम्ही आता तुमचं वय जे आहे 75 आहे. तुमच्या आयुष्याची सुरुवात कशी झाली, तुमच्या बॅकग्राऊंड विषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
माझी शिंदखेड्याला फार मोठी शेती होती आणि मी पाच गणित शिकलेलो आहे. आणि आफ्टर स्कूलिंग मला वाटलं जसं की माझी शेती आहे, माझी शेती आहे शिंदखेड्याला, तर मी शेतीबद्दलच अभ्यास करू.
फोकस पुढे.
त्या म्हणून मी ॲग्रिकल्चर कॉलेज धुळ्याला ॲडमिशन घेतलं आणि नंतर तिथे मला गोल्ड मेडल मिळालं.
हॅलो.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फर्स्ट आलो आणि म्हणून मला फूड टेक्नॉलॉजी म्हैसूरला ॲडमिशन मिळालं.
ओके.
आणि तिथं फूड टेक्नॉलॉजीमध्ये करून परत गावी आलो
हम्म.
आणि शेतीवर काम करायला लागलो.
हम्म.
तर पहिले देशी गाय घेतली मी, 30 थारपाकर देशी गाय.
ओके. म्हणजे after graduation,
After post graduation.
after post graduation. मग तुम्ही जॉब का नाही केला काका?
मला करायचं नव्हतं, माझ्याकडे एवढी शेती होती.
अच्छा, हां, दोघं. अच्छा, म्हणजे आणि ही कोणत्या काळाची गोष्ट सांगताय तुम्ही?
1976मध्ये मी MS food technology pass झालो.
19.
76.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्ही जॉब न करता.
मला छंद होतं शेतीकडे आणि गायांकडे.
सो मित्रांनो, या गोष्टीत मी थोडंसं थांबवतो काकांना. त्या काळी जॉब मिळणं हे इतकं इझी होतं ना, एकदा तुम्ही ग्रॅज्युएशन झाला की तुम्हाला 4-4 जॉब घरी असायचे आणि आज जॉबची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. तरी काकांनी स्वतःचं पॅशन बघून त्या काळी सर्व आलेल्या संध्या नाकारल्या आणि स्वतःचं पॅशन फॉलो केलं आणि स्वतःचा व्यवसाय चालू केला, तो पण काय शेतीचा. सो पुढे सांगा काका, खरंच इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
काय नाही, गाय आणली भुजमधून आणि मग गायीबद्दल प्रेम होतंच. तेव्हा काळ होतं की हायब्रिड करायचं, तर आम्ही जर्सी बुल 100% आणलं, ऑस्ट्रेलियन जर्सी बुल 100% आणलं आणि त्याचं मीटिंग केली गाय आपलं आणि 50% जे वासरे तयार झाले आणि ते बुल असे होते की ती वासरीच द्यायचं आणि म्हणून खूप चांगलं पैदास होते.
हां.
आणि ते प्रचार आमच्या बुल पुरा गावासाठी आणि पुऱ्या एरियासाठी होतं. ज्यांची गाय हे झाले मांजर आलं यायची, त्यांना सर्व आम्ही त्यांना आमच्या बुल सर्व्हिस द्यायचं. आणि ते तेव्हा ते प्रगती आम्ही केली, तेव्हा ते काळाची गरज होती.
म्हणजे हे असे बघितलं काकांनी किती नवीन नवीन प्रयोग पहिल्यापासूनच सुरुवात केलेली आहे. मग काका, नोकरी केव्हा केली तुम्ही?
नोकरी केली मी ते 1994मध्ये आलो.
1994ला.
हां, प्रायव्हेटमध्ये ओशियानिक फार्म.
आणि प्रायव्हेटमध्येच केली सर्व? अच्छा.
ओशियानिक फार्ममधून दिंडोरीला.
अच्छा.
माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून ते नाईलाजाने 5 माउथ्स टू फीड, 5 मुलांना, 5 जणांना खाऊ घालायचं आणि 3 मुलांना एज्युकेट करायचं.
अच्छा. हां काकांना. हां.
तर मला नाईलाजाने नोकरी करावी लागली. पण नोकरीमध्ये पण मी खूप शिकलो आणि जे द्राक्ष एक्सपोर्टमध्ये काम केलं आणि द्राक्षबद्दल पूर्ण माहिती घेतली, अभ्यास केला.
हां. पुढं चालेल. हां. हां.
कारण शिंदखेड्याला द्राक्ष नव्हती, तरी शेती म्हणजे कॉलेजमध्ये शिकलो होतो, पण ते काय उपयोगाचं नाही.
हां.
प्रॅक्टिकल नॉलेज द्राक्षाचं घेतलं,
हां. फक्त करणार. हं.
तिथे तज्ज्ञ झालो आणि सर्व शेतकरीला गायडन्स वगैरे करत होतो.
हं. ओके.
आणि 20 वर्ष मी ग्रेप एक्सपोर्टमध्ये काम केलं आणि क्वालिटी कंट्रोल म्हणून होतं, ते फॉरेनची कंपनी प्रिमा फ्रूटमध्ये होतं आणि माझ्या साईनशिवाय ते माल जात नव्हतं.
अच्छा. हां. क्या बात आहे. काका, सध्या काय करता मग तुम्ही आता?
आणि सध्या तर मी समाजसेवा करतो 15 वर्षापासून ते 20 वर्षापासून, विदाऊट अर्निंग एनिथिंग.
अच्छा. आणि म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्ही जे दिंडोरीच्या कंपनीत लागलात त्याच्यानंतर तिथेच रिटायरमेंट घेतली का?
नाही, नंतर परत इतर शेतकरी बरोबर घुमत होतो. ते एक सर्टिफिकेट लागत होतं, युरोप गॅप म्हणून सर्टिफिकेट फार्मरला प्रोड्यूस एक्सपोर्ट करायला लागत होतं, ग्रेप एक्सपोर्ट करायला.
हं, हं.
तर त्यांना ते माहिती नव्हतं कसं ते घ्यायचं, सर्टिफिकेट कशी घ्यायची असं त्यांना माहिती नव्हतं.
हां.
तर ते सर्व फिरवून फारून सर्व त्यांना ट्रेन केलं कारण की कसे द्राक्ष तयार करायचं.
ग्रेट. हां. हां. आणि आज ॲक्च्युली आज आहे वसुंधरा दिन आणि काका आता त्यानिमित्ताने आता आमचे जे पांगारकर सर जे आहेत ते तुमच्याशी काही गप्पा मारतील वसुंधरा दिनानिमित्त.
काका, बेसिकली तुम्ही ऑर्गॅनिक सेगमेंटमध्ये काम केलेलं आहे आणि आज आहे वसुंधरा दिवस, तर पृथ्वीला वाचवण्यासाठी ऑर्गॅनिक सेगमेंट कसं लाभदायी ठरू शकतं?
हां, ते हो. हां, एक तर मी जेव्हा द्राक्ष करत होतो तेव्हा मला लक्षात आलं की खूप केमिकल वापरतात द्राक्षमध्ये आणि ते फार हार्मफुल आहे. आणि आता पैसे तर पाहिजे आणि त्या आपल्याला एक्सपोर्ट करायचे आहे द्राक्ष, तर ते पैशासाठी ते लोक खूप केमिकल वापरायचं. तर मला ते काय आवडलं नाही. तर मी ऑर्गॅनिकमध्ये घुसलो, कारण की मला माहिती होतं पेस्टिसाईडचे काय इफेक्ट्स, वाईट इफेक्ट्स आहे.
हं, हं.
आपल्याला नर्वस सिस्टमला अफेक्ट करतं आणि खूप काय वाईट आहे आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय आता.
हं.
व ऑल वर्ल्ड भोगतोय ते वाईट परिणाम पेस्टिसाईडचे. म्हणून ते अभ्यास करून मी ऑर्गॅनिक वळलो. 4 वर्ष ऑर्गॅनिक द्राक्ष केली स्वतःने आणि मग प्रचार करायला निघालो की नाही, कारण की फक्त सांगायचं आणि त्याचा खूप फरक आहे, पण प्रॅक्टिकली करून मग जेव्हा जातं, द्राक्ष खूप अवघड पीक आहे, त्यामध्ये ऑर्गॅनिक करता येत खूप कमी लोक करतात आणि खूप मेहनत लागते, असं माझा अनुभव आहे.
स्वतः. करेक्ट.
तर करता करताना असं झालं की खूप शेतकरीला ट्रेन करत गेलो, ग्रुप बनवत गेलो की तुम्ही विष देऊ नका, विष
येस.
20.
स्वतः खाऊ नका आणि विष पण लोकांना खाऊ देऊ नका.
विषमुक्त शेती करा.
असे ग्रुप खूप तयार केले, आजूबाजू फिरून फारून खूप मेहनत केली. त्याच्यासाठी लोकांना पटवलं, म्हणजे कसं काय करता येईल का नाही आपल्याला, आणि त्याच्या मार्केटिंगची व्यवस्थासुद्धा केली.
ग्रेट. ओके.
म्हणजे एकंदर काका, जर द्राक्षासारखं जे पीक आहे त्याला फवारणीशिवाय आणि पेस्टिसाइडसाठी अवघड आहे, त्याला जर आपण ऑर्गॅनिकमध्ये कन्व्हर्ट करू शकतो तर म्हणजे इतर कोणतंही पीक आपण ऑर्गॅनिकमध्ये करू शकतो.
खूपच अवघड. येस, म्हणून मी अवघडचं अवघड पीक घेतलं
हो, ओके. हां.
की हे जर मी करू शकलो तर हां असं.
तर मग इतर कोणताही करू शकतो.
आणि खूपच कठीण आहे द्राक्षामध्ये, कारण की ते निसर्गावर अवलंबून असतं, पाणी केव्हा, पाऊस केव्हा येतो, थंडी केव्हा येतो असं.
हं, हं.
आणि त्यासाठी ते प्रयत्न केलं आणि म्हणून मी ते द्राक्षच निवडलं की let us do it and challenge, असं एक चॅलेंज म्हणून केलं.
बरोबर.
म्हणजे एकंदर ऑर्गॅनिक जे काकांच्या म्हणण्यानुसार ऑर्गॅनिक जे सेगमेंट आहे ते फक्त पृथ्वीसाठीच नाही तर पृथ्वीवरील मानवासाठी सुद्धा आरोग्यदायी, आरोग्याला लाभदायी आहे.
बरं.
हो. आणि हो, आणि त्या जे फर्टिलायझर वापरलं, जे शेतकरी आताही वापरतायत, ती आपलं जमिनीला खूप खराब केलं, खूप नाशवंत केलं आणि म्हणून आपली जमीन आता पिकवत नाही चांगलं.
हे दुहेरी फायदा आहे ऑर्गॅनिकचा. पिकवत नाही.
आणि दुसरं असं गोष्ट आहे की जेव्हा मी ऑर्गॅनिकमध्ये गेलो तर माझ्या लक्षात आलं की गोमाताचं काय महत्त्व आहे.
बरोबर, बरोबर.
तर गोमाताचा मी भक्त आहे होऊन गेलो त्या दिवसापासून.
अच्छा.
आणि आता त्याचं दूध पण रोज पितो. रोज माझ्या घरी 2.5 लिटर देशी गाईचं दूध येतं.
2.5 लिटर. क्या बात आहे.
येस, फक्त.
हां. काका, याच्याशीच कनेक्टेड मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. आजकालच्या तुमचा जो एवढा एक्सपिरियन्स आहे आणि अनुभव आहे, तो आजकालचे जे शेतकऱ्यांचे जे हाल आहे, त्यांना भाव मिळत नाही पिकाला आणि जी त्यांच्या कष्टाला दाम मिळत नाही असं म्हणता येईल. तर तुमच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्ही काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना, त्यांनी काय केलं पाहिजे म्हणजे त्यांच्या ॲटलिस्ट त्यांचं खर्च वजा जाता त्यांना काहीतरी हाताशी काहीतरी मिळेल?
ॲक्च्युली मेन प्रॉब्लेम शेतीचा किंवा कोणताही की आपला माल विकलं गेलं पाहिजे राईट जागावर.
करेक्ट.
तर त्यासाठी आपल्याला आम्ही समजा द्राक्ष घेतलं तर द्राक्ष एक्सपोर्ट करतो, तिथे जास्त भाव मिळतो म्हणून आपण द्राक्ष एक्सपोर्ट करतो. पण झालं काय ते करता करताना की जे आपण एकदम बारीक कमी केमिकल वापरून जे किडे किंवा फंगस कंट्रोल करत होतो ते आता मरत नाही. तर खूप केमिकल मारावं लागतं आणि खूप कॉस्टली झालेलं आहे ते. आणि त्यासाठी मग शेतकरी फसतोय पहिले तर. ही त्याला माहिती नाही शेती कशी करायची, काय करायची, इलाज काय आहे. दुकानदार लुटतोय, कंपनीवाला लुटताय, हे करा ते करा ते करा, आणि शेवटी भाव मिळत नाही. तर त्यासाठी ऑर्गॅनिक फार्मिंग खूप गरजेचं आहे. बरे थोडे दिवस, 1-2 दिवस वर्ष होत नाही त्याचं उत्पन्न, नंतर बरोबर होतं. आणि माझ्याकडे असे शेतकरी आहेत खूप मोठे मोठे, ऑल ओव्हर इंडिया.
बरोबर.
एक आपलं हे खूप जणांना ते ऑर्गॅनिकबद्दल प्रचार करतायत आणि असं काय कुठेच मला दिसलं नाही की ते फार्मर कमी झाले त्याला.
फायदा आहे. ओके. आणि मी जे काही व्ह्युअर्स आहे आपले, बराचसा शेतकरी वर्ग पण आता बघत असेल आपल्याला. सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला काही शंका असतील तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मी त्या काकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि काका तुमचे नक्कीच प्रश्न जे आहेत ते निवारण करतील. आणि जर गरज पडेल तर काकांचा एक आपण शेतकऱ्यांचा एक छोटा छोटा तुम्ही ग्रुप बनवा. 10 शेतकरी, 15 शेतकरी, 20 शेतकरी, 50 शेतकरी एकत्र जमा. माझ्या कमेंटमध्ये कळवा की आम्ही इथे जमणार आहोत. त्या ठिकाणी मी काकांना घेऊन येईल आणि काका तुम्हाला अधिक माहिती देतील त्या संदर्भात.
अजून एक गोष्ट आहे की मी आता खूप संस्थामध्ये जोडलेलो आहे आणि आम्ही पहिलं काम आहे झाडं लावायचं.
है ना काका? हां.
जर झाडं लावलं नाही तर दुष्काळ येत आहे, सर्व जमीन खराब होत आहे, डॅम भरते, सिल्टिंग होत जाते. खूप खूप आता मला सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे आता जे झाडं लावलं नाही तर काय होणार. आणि आम्ही संस्था हिरवांकुर म्हणून संस्था आहे, आम्ही बिया देतो, कसं लावायचं आहे टेक्नॉलॉजी देतो, पुस्तक देतो, माहिती देतो, सर्व एक करून शेतकरी किंवा स्कूल चिल्ड्रन, आम्ही मेन स्कूल चिल्ड्रनला ट्रेन करतो की कसं पर्यावरण वाचवायचं.
अच्छा. करेक्ट आहे.
आणि हनीबीबद्दल माहिती देतो, गाय, देशी गायबद्दल माहिती देतो.
तो आपलं एक भाग्य आहे, आज वसुंधरा दिन आहे आणि आपल्याला एवढे चांगले गेस्ट आपल्याला मिळालेले आहेत काकांच्या रूपाने. आम्ही तर त्यांना रफिक काका वोराच म्हणतो आणि ते आमचे काकाच आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की ते शेतकऱ्यांचे पण काका हो, जो अडलेला नडलेला गरजू शेतकरी आहे त्यांनी कमेंटमध्ये जरूर जरूर मेसेज करावा, त्यांच्या काही अडचणी असतील. आणि मी काकांची नक्कीच त्यांचा तुम्ही ग्रुप बनवा, ग्रुप बनवून मी काकांना रिक्वेस्ट करून तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि ते त्यांना तुम्हाला मार्गदर्शन करतील फ्री ऑफ कॉस्ट. मी या निमित्ताने व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक ग्वाही देतो. आणि आपलं जे चॅनल आहे कृषी मित्र विनय कोठावदे, याच्यावर असेच आपण नवीन नवीन गेस्ट जे शेतीमधले तज्ज्ञ आहेत त्यांचे आपण व्हिडिओ आणणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांना, माझा शेतकरी बांधव आहे त्याला फायदा होईल अशी माझी मनापासून इच्छा आहे. सो हा आपला पहिला व्हिडिओ होता.
आणि <clears throat> सो मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो त्याची नोटिफिकेशन मिळते. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.